नमस्कार, मी निखिल मोराणकर आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Baithak with Nikhilमध्ये. आणि आज आपण आपल्या Baithak with Nikhilचा पहिला जो भाग आहे तो शूट करत आहोत. पहिल्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यात पहिले सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं आणि आरोग्याचं जावो. प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट जास्तीत जास्त भेटो, जास्तीत जास्त सुख आणि कमीत कमी दुःख, अशा पद्धतीचं हे वर्ष सगळ्यांना जावो हीच मनोकामना. आज आपण आपल्या बेसिकली आपण जी सिरीज घेऊन येतो आहे केदारनाथ बद्रीनाथ, त्याच्या आज पहिली बैठक मी आज तुमच्यासोबत घेऊन येतो. पहिली बैठक ऑफ केदारनाथ बद्रीनाथ सिरीज, ज्याच्यामध्ये मी माझे केदारनाथ बद्रीनाथचे अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आजच्या पहिल्या बैठकीचा पहिला विषय आहे हरिद्वार. हरिद्वार खूप सुंदर शहर आहे हो. हरिद्वारचं महत्त्व काय किंवा हरिद्वार काय, तर याला म्हटलं जातं अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका पुरी द्वारावती चैव सप्तेता मोक्षदायिका. ह्या सप्तपुरी आपल्या हिंदू धर्मानुसार ह्या ज्या सप्तपुरी आहेत त्यांचं खूप महत्त्व आहे. आणि त्याच्यामधली माया म्हणजेच mayapuri, mayapuri जिलाच आपण हरिद्वार म्हणतो. हरिद्वार हे हरीचं द्वार, हरी के द्वार, हरीचे द्वार. हरी म्हणजे भगवान विष्णू आणि भगवान विष्णूच्या भूमीचं द्वार आपण त्याला म्हणू. भगवान बद्रीनाथाकडे जाताना ज्या शहरातनं तुम्हाला 100% जावंच लागतं ते म्हणजे हरिद्वार. आणि हरिद्वारापासून आपण जी आपली केदारनाथ बद्रीनाथची जी यात्रा आहे सुरुवात करणार आहोत. हरिद्वारला आम्ही गेलो सगळ्यात पहिलं, आमचं पहिलं स्थान हरिद्वार होतो. आम्ही LTD Haridwar या ट्रेनने हरिद्वारपर्यंत रीच केलो. आता हा ट्रेनचा प्रवास पण खूप सुखद होता, खूप मस्त मजा केली आम्ही, एन्जॉयमेंट झाली, कारण की खूप गेम्स खेळलो आम्ही. आणि त्याच्यामध्ये अजून तुम्हाला जेव्हा तुम्ही ट्रेन्समधनं प्रवास करता, जेव्हा तुम्ही एक मोठा ग्रुप असता, तेव्हा तुम्हाला एक सगळ्यात मोठा जो चॅलेंज असतो तो चॅलेंज असतो सीट अरेंजमेंटची. कारण की कोणाचे सीट्स कोणत्या कंपार्टमेंटमध्ये असतात, कोणाचे कोणत्या कंपार्टमेंटमध्ये, आणि त्याला सगळ्यांना मिक्सअप करणं आणि एका ठिकाणी आणणं खूप महत्त्वाची गोष्ट असते. ते सुद्धा आम्ही केलं आणि खूप मस्त गेम्स वगैरे खेळत आम्ही गेलो, सगळेजण तिथं पोचलो. आणि आम्ही जे ते हरिद्वारला पोचलो दुसऱ्या दिवशी 12:30 वाजता. गेल्यानंतर आम्ही हॉटेलला चेक इन केलं. चेक इन केल्यानंतर आम्ही मस्त जेवणाचा आस्वाद घेतला. जेवण केल्यानंतर आम्ही निघालो गंगा आरतीसाठी संध्याकाळी. हरिद्वारची गंगा आरती म्हणजे ना एक प्रचंड वेगळा अनुभव आहे. आयुष्यामध्ये आपण एकदा तरी ह्या गंगेकाठी गंगा आरतीला जायलाच पाहिजे. जिथं जिथं आरती होते, जसे वाराणसीची आरती खूप सुंदर, आपल्या Haridwar ची आरती खूप सुंदर. आपल्या नाशिकमध्ये सुद्धा आता गोदा आरती होते. तुम्ही जिथं असाल तिथं शक्यतो जा संध्याकाळी एक स्वतःला वेळ देण्यासाठी. आपण या धकाधकीच्या आयुष्यात मी पण कधीतरी विचार करतो की आपण फक्त इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये माध्यमातून अडकून गेलो. मी आज तुमच्याशी बोलतो त्याचं माध्यमसुद्धा इलेक्ट्रॉनिक्स आहे, पण तरी हा अडकून गेलो आपण कुठंतरी. तो पीस आपल्याला पाहिजे असतो आणि ते पीस, मोक्ष कुठं भेटणार तुम्हाला, तर डेफिनेटली तुम्हाला भेटणार अशा स्थानाला जिथे तुम्ही शांततेत भगवंताचं नामस्मरण करू शकता. तुमच्या डोक्यात तोच विचार येईल की इथं काय भगवंताबद्दल आपण बोलू शकतो, स्वतःबद्दल समजून घेऊ शकतो. आणि तीच मोक्षनगरी, मायानगरी, mayapuri Haridwar ला आम्ही पहिल्या दिवशी गेलो. बघा, या केदारनाथ बद्रीनाथच्या यात्रेमागं पण एक किस्सा आहे. माझ्या आईवडिलांनी, माझ्या काका काकूंनी 2013 साली जगन्नाथपुरी आणि रामेश्वरम हे दोन धाम केले होते. जवळपास 35 दिवसांची यात्रा त्यांनी तेव्हा केली. 2016मध्ये ठरलंसुद्धा की आपण केदारनाथ बद्रीनाथच्या यात्रेला जाऊ, परंतु आपल्याला माहीतच आहे की जे 2016मध्ये ते घडलं, स्पेसिफिकली अबाउट तुमच्या जो नैसर्गिक आपत्ती केदारनाथमध्ये आली होती, त्याच्यामुळे त्यांचं यात्रा तेव्हा घडू शकली नाही. त्याच्यानंतर आज जवळपास 9 वर्ष लागले एका गोष्टीला पूर्ण करण्यासाठी आणि या 9 वर्षानंतर आम्ही गेलो केदारनाथ बद्रीनाथच्या यात्रेसाठी निघालो. मी प्रत्येक वर्षी एक विश लिस्ट लिहित असतो माझे की मला ह्या वर्षात काय करायचं आहे. 2022पासून सलग हे एक 22, 23, 24 आणि 25 हे 4 वर्ष सलग माझ्या विश लिस्टमध्ये पहिलं होतं की केदारनाथ बद्रीनाथ विथ मम्मी आणि दादा. मी माझ्या आईला मम्मी म्हणतो आणि माझ्या वडिलांना दादा, आम्ही सगळेच दादा म्हणतो. मला करायची ही माझी लिस्ट होती आणि बऱ्याचशा विश कंप्लीट होत्या. ही विश मला जवळपास 4-5 वर्ष लांबपर्यंत घेऊन आली. हां, पण भगवंतांनी ती पूर्ण केली. मी त्यांच्यासोबत त्या धामामध्ये जाऊ शकलो. खूप भाग्यशाली समजतो स्वतःला की आपण त्यांच्यासोबत जाणं आणि त्यांचे दर्शन व्यवस्थित घडून आणणं खूप छान वाटतं. आम्ही जवळपास 12 जण माझ्या परिवारातले आणि आमच्यासोबत अजून जवळपास एक 20 ते 24 जण, जवळपास आम्ही एक 38 ते 40 जणांचा ग्रुप होता, त्यांच्यासोबत आम्ही गेलेलो. Haridwar चं महत्त्वाचं असं माहिती आहे का की Haridwar ला एक पौराणिकदृष्ट्या खूप महत्त्व लाभलं आहे. तिथं हरिकी पोडी म्हणून एक ब्रह्मकुंड आहे, जिथामध्ये असं म्हणतात की जेव्हा समुद्रमंथन घडलं होतं, जेव्हा अमृत घेऊन जात होते, त्याच्यातले काही थेंब जे तिथं पडले होते आणि त्याच्यामुळेच तिथं प्रत्येक 12 वर्षांनी कुंभमेळा होतो. जसं आपल्या नाशिकला आता होणार आहे पुढच्या वर्षी 2027मध्ये, तर कुंभमेळा तिथं होतो आणि त्याच्यासाठी पण बरेचसे लोक कुंभमेळ्याला जातात. तसं Haridwar ला नेहमीच भाविकांची गर्दी असते 100%. तुम्ही कोणत्याही राज्यामधनं असा तुम्ही तिथं जातात आणि दर्शन घेऊ शकता. Haridwar चं अजून एक दुसरं महत्त्व म्हणजे वंशावळींच्या नोंदी ज्या आहेत आपल्या तिथं पंडे जे असतात, पंडे म्हणतात, पंडित बेसिकली पंडितला त्यांना पंडे म्हणतात त्या भागामध्ये, उत्तराखंडाच्या भागामध्ये. जे पंडे ते आपल्या कुटुंबाच्या शतकांपासूनच्या जुन्या ज्या वंशावळी त्यांच्याकडे वह्या नोंदी. बघा, या कम्प्युटरच्या युगामध्ये आपल्याकडनं कधी कधी एक एक फाईल सांभाळली जात नाही आणि शतकांपूर्वीच्या नोंदी त्यांच्याकडे आहेत वंशावळीच्या, आणि प्रत्येक 10 वर्षांनी ते रिपीट करतात, कारण की आपल्याला माहिती की जी कागद आहे तो नष्ट होऊ शकतो, तो झिजू शकतो, तर त्याला कोणत्याही प्रकारचा ऱ्हास झाला नाही पाहिजे म्हणून ते लिहून ठेवतात आणि आपल्यापर्यंत आपल्या वंशावळीची माहिती पोहोचवतात. तर Haridwar त्याच्यामधलं एक मुख्य स्थान आहे. त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टींमध्ये हरिद्वाराचा जो उल्लेख आहे प्राचीन नावांमध्ये, जसं की एक mayapuri म्हणून केला जातो, गंगाद्वार म्हणून केला जातो आणि कपिल स्थान म्हणून. आता कपिल मुनींचं स्थान म्हणून कपिल स्थान म्हटलं जातं. mayapuri ती आहेच मोक्षनगरी, mayapuri भगवानाची लीलाच तिथं झाली. हरीचं द्वार, भगवान विष्णूचं द्वार, तिथं mayapuri म्हटलं जातं. आणि गंगाद्वार, गंगाद्वार का म्हटलं जातं तर त्याच्या मागं पण एक काळ आहे, एक कहाणी आहे की जेव्हा राजा भगीरथाने आपल्या पूर्वजांच्या मोक्षासाठी एक कठोर तपस्या केली होती, तर स्वर्गामधनं धर्तीवर म्हणजे जमिनीवर पहिल्यांदा जी गंगा नदी प्रस्थापित झाली ती Haridwar मध्ये, ती पहिल्यांदा ती Haridwar मध्ये आली, म्हणून तिला गंगाद्वारसुद्धा म्हटलं जातं. आणि याच्या मागे एक ट्विस्ट आहे बरं का. मी जेव्हा Haridwar ला गेलो मला वाटायचं की गंगा ही मुख्य नदी आहे, परंतु तसं नाही आहे. बद्रीनाथवरनं येते ती मंदाकिनी, बद्रीनाथवरनं येते ती मंदाकिनी, आणि गंगोत्रीवरनं येते ती भगीरथी. जी गंगोत्रीवरनं भगीरथी येते आणि बद्रीनाथवरनं मंदाकिनी येते, जेव्हा या दोघींचा संगम होतो तेव्हा तयार होती तुमची गंगा. तर इतके सुंदर मी तुम्हाला या सगळ्या नद्यांचे जे प्रयाग आहेत, प्रयाग म्हटलं जातं, विष्णू प्रयाग, रुद्रप्रयाग, देवप्रयाग, ह्या प्रयागांच्याबद्दल बी माहिती मी तुम्हाला दिलंच. पण हां, गंगाद्वार म्हटलं जातं. आणि गंगेचं जे मूळ स्थान आहे, म्हणजे गंगेच्या दोन मूळ नद्या आहे, एक देवभूमीतनं येते म्हणजे बद्रीनाथमधनं येते ती म्हणजे आपली मंदाकिनी, आणि जी दुसरी नदी येते आपल्या गंगोत्रीवरनं, तिचं नाव आहे भगीरथी. या भगीरथी आणि गंगोत्रीचं मिलन जे होतं ते होतं तुमच्या त्याला जे येते गंगा नदी त्यांची जी तयार होती. आता हे कोणतं प्रयाग कोणत्या नदीसाठी हे पण मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. तर राजा भगीरथाची एक कहाणी त्याच्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं बऱ्याचशा कालखंडामध्ये याचं महत्त्व गेलं. फक्त हिंदू धर्माचेच नाही, बाकी धर्माचे लोकंसुद्धा याला मानायचेच किंवा मानतात. जसं बऱ्याचशा नोंदीले मौर्य आणि कुशाण काळामध्ये Haridwar चं साम्राज्याचं राज्यामध्ये जे ती मौर्य साम्राज्यामध्ये इसवी सन पूर्व 322 ते 185मध्ये जे ते तिथं मौर्य साम्राज्य होतं. त्याच्यानंतर कुशाण साम्राज्याचं पण तिथं राज्य होतं. आणि नोंदी महत्त्वाच्या असतात इतिहासातल्या. त्याच्यातली एक चीनी प्रवासी होते ह्युएन स्तांग, ह्युएन स्तांग असं नाव आहे त्यांचं. त्यांनी या शहराला भेट दिली होती. तेव्हा त्यांच्या नोंदीमध्ये त्यांनी ह्या शहराचं नाव मोयुलो म्हणजे mayapuri, मायापूर असं त्यांनी केलेलं आहे. आणि राजा विक्रमादित्य यांनी हरकीपोडी घाटाचं निर्माण केलं आहे. जे हरकीपोडी घाट आहे जिथं महत्त्व ऑलरेडी त्याला तिथं आहे. त्याचं जे म्हणजे निर्माण जे ते राजा विक्रमादित्याने केलं होतं त्यांचा भाऊ भर्तृहरी याच्या स्मरणार्थ. त्याच्यानंतर मुघल काळामध्ये 16व्या शतकात हे शहर मुघलांच्या ताब्यात होतं आणि सम्राट अकबर जो हिंदू नसून मुस्लिम असल्या असता तरी तो गंगेचं पाणी अमृत मानून प्यायचा. नंतरच्या काळात राजा मानसिंग यांनी जिथे घाटं होते त्यांचा उद्धार केला आणि त्याच्यानंतर हरिद्वारला एक डेफिनेटली पहिल्यापासूनच एक महत्त्वाचं स्थान आपण मानतो आणि त्याला जे इथं महत्त्व दिलं गेलं आहे. आता जेव्हा हरिद्वाराच्या बाबतीत बोलतो तर हरिद्वार हे खूप सुंदर शहर आहे, तुम्ही नक्कीच व्हिजिट कराल. त्याला हरिद्वारमध्ये फक्त गंगा आरती की नाही, गंगा आरती म्हटलं ना मला अंगावर काटे येतात की गंगा आरती खूप सुंदर अनुभव तुम्हाला तिथं येऊ शकतो. आपण या सगळ्या आयुष्यामध्ये थकलेल्या आयुष्यामधनं प्रत्येकजण व्यस्त आहेत, प्रत्येकाला काही ना काही काम आहे, तिथून थोडं जाऊन बसतो, शांततेत ते आरती ऐकतो आणि तुम्ही सगळं विसरून जाता हो. त्या पाण्यामध्ये, ज्या वाहत्या नदीच्या पाण्यामधनं आपण हातात पाणी घेतो आणि त्याचं प्रक्षालन करतो. आपल्या घराच्या फिल्टर्स मिनरल वॉटरच्या पेक्षा खूप सुंदर अशी चव असलेलं पाणी, खूप सुंदर, खूप खूप प्रचंड दैवी अनुभव आपण ज्याला म्हणतो ना, एक पॉझिटिव्ह फिलिंग तिथं तुम्हाला भेटते. नक्कीच तुम्ही हरिद्वार गेला तर गंगा आरतीला जा. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, हरिद्वारचं मार्केट खूप सुंदर. मार्केट म्हटलं ना, आमच्या लेडीजला, कोणतीही लेडीज असो किंवा मी पण त्याच्यात होऊन, मला पण खरेदी करायला खूप आवडतं. आम्ही एक झोला घेतलेला डायरेक्ट, एक 100 रुपयाचा मोठा झोला येतो, मी तेवढा झोला भरून सामान आणलेलं. आम्ही प्रत्येक जणांनी त्याचं सामान घेतलेलं लिटरली. खूप छान मार्केट आहे, तुम्ही फिरू शकतात, मार्केट संपत नाही, तुम्ही प्रचंड बघू शकतात. छान वस्तू भेटतात, स्वस्तात भेटतात, छान भेटतात, तुम्ही घेऊ शकतात. याच्यामध्ये हरिद्वारमध्ये चंडी माता आणि मनसा माता म्हणून पण दोन देवींचे स्थान आहेत, त्यांना पण खूप महत्त्व आहे. तिथं पण नक्कीच जा. तुम्ही दर्शनाला तिथं जा. तिथं रोपवे केलेलं आहे, रोपवे दर्शनासाठी तुम्ही रोपवेने दर्शनाला जाऊ शकतात, त्या मंदिरांचं दर्शन घेऊ शकतात. त्याच्यानंतर घाटांवर जाऊन बसा, वेळ घालवा, आपल्या स्वतःबद्दल विचार करा. आपण दररोज काही ना काही विचार करतोय, नक्कीच आपण विचार करतो, पण कधी कधी खरंच आपण स्वतःबद्दल विचार करतो का? नाही करत. आपण नाही करत विचार. तुम्ही किती ठरवलं तरी तुमच्या डोक्यात दुसरंच चाललंय की मला इथं जायचंय, तिथं जायचंय, मी माझ्यासाठी काय करतोय?
तो विचार तुम्ही तिथे नक्की करा. 100% खूप छान वाटेल तुम्हाला, प्रचंड सुंदर असा अनुभव होईल. आणि हां, सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्याही शहरामध्ये गेल्यानंतर तिथलं स्ट्रीट फूड टेस्ट करायला विसरायचं नाही. आम्ही आमच्यासोबत वयस्कर लोकं असल्यामुळे आम्ही एक ठरवलं होतं की बाहेरचं शक्यतो तेवढं फूड जे अवॉइड करायचं, जेणेकरून कोणाला त्रास होणार नाही. अशा वेळेमध्ये पण आम्ही गेलेलो, ऑक्टोंबर, सप्टेंबर, ऑक्टोंबरच्या प्रचंड थंडी असते त्या काळामध्ये गेलेलो. तर हां, आम्हाला खूप छान अनुभव आले. खूप सुंदर आहे haridwar. नक्कीच व्हिजिट करा सगळ्यांनी, आपल्या परिवारासोबत जा. आणि हरिद्वाराचं काय की पुढच्या भागाला जेव्हा तुम्ही उत्तराखंडामध्ये स्टार्ट करतात, उत्तराखंडामध्ये आपल्या वातावरणाशी मिळणारं हरिद्वार एकटं शहर आहे, कारण की त्याच्यानंतर प्रचंड थंडी स्टार्ट होऊन जाते. हरिद्वार तुम्ही जाऊ शकतात, हरिद्वार ऋषिकेश म्हणून सुद्धा फिरायला जाऊ शकतात. किंवा डेफिनेटली मी तर प्रत्येक सांगतो की आयुष्यात तुम्ही आले तर एकदा तरी केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री ह्या चारही स्थानांवर तुम्ही जाऊन या, म्हणजे या, 100% जा. तुम्ही स्वतः प्लॅन करा, कोणासोबत जा, कोणी दुसरे जात असेल त्यांच्यासोबत जॉईन व्हा, निघा, बाहेर निघा, एकदा तरी जा, 100% जा. आणि अशा वेळेत जा ज्या तुमचे हात पाय सगळे स्ट्रॉंग आहेत. भगवंताच्या कृपेने, आमच्या आईवडिलांच्या, काका काकूंच्या, माझ्या मावसा मावशी सगळ्यांच्या इच्छाशक्तीने आम्ही व्यवस्थित गेलो, कोणाला काहीच त्रास झाला नाही पूर्ण यात्रेमध्ये. आणि खूप सुंदर यात्रा झाली, सगळ्यांनी आमच्यापेक्षा जास्त एन्जॉय ते करत होते. कारण की खरंच बघतो आजच्या कंडिशनला तरी आपण बाहेर निघून जातो. आपली पहिली पिढी जे आपले आईवडील आहेत ते नाही निघले बाहेर कधी स्वतःसाठी, त्यांनी तर बिलकुल कधीच विचार नाही केला. आज मी तरी माझ्यासाठी विचार करतो की मला कुठं बाहेर निघायचं आहे, मला फिरायचं आहे, मला गाडी पाहिजे. ह्यांनी नाही विचार केला, यांनी फक्त मुलं, परिवार याच्यामध्ये अटकून राहिले. त्यांना तरी नक्की पाठवा, जा त्यांच्यासोबत जा, आनंद घ्या. खूप सुंदर आहे हरिद्वार. याच्या पुढच्या भागात आपण बाकीच्या गोष्टींबद्दल चर्चा करू, पण आज मला हरिद्वारचा माझा अनुभव शेअर करायचा होता. I hope तुम्हाला याच्यातनं बरीचशी माहिती मिळाली असेल. काही सूचना असतील तर तुम्ही कळवू शकतात, मी नक्कीच त्याच्यामध्ये बदल करेल. आणि हां, शेवटी नक्कीच आलात तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमच्या मित्र आणि परिवारासोबत शेअर करा आणि हां, मला सपोर्ट करा. धन्यवाद. आजची होती आपली पहिली बैठक केदारनाथ बद्रीनाथ सिरीजमधली baithak with nikhilमध्ये. धन्यवाद.